नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपला Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज खूप दिवसातनं व्लॉग येतोय आपला. आणि आज आपण चाललेलो आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आणि आपला जो मित्र आहे मयूर आणि गौरव तुमडा यांच्या घरी चाललेलो आहे. खूप दिवसांनी किंवा खूप महिन्यांनी चाललेलो आहे तिथे. तर आपण तिथे बाकीची इन्फॉर्मेशन बाकी नंतर सांगेल मी तिथे गेल्यावरती कशी मेहफिल आहे आणि काय आहे ते. तर चला जाऊया तिथे. तर मित्रांनो, आज विक्रमगडला चाललेलो आहे. तर विक्रमगडला तर सँडविच काय भेटत नाही, तर आपल्या जवळचे जे फेमस सँडविच असतात, विशाल नाश्ता सेंटर, विशाल ढाब्याजवळ जे नाश्ता सेंटर आहे तिथे आलेलो आहे आपण. आणि तिथे जे फेमस सँडविच आहेत ते घेऊन जाणार आहेत त्यांच्यासाठी. बघा गरमागरम काय आपले कुक आहेत, नाश्ता सेंटरचे कुक. ओ बाई, फार दिवसातून <laughs> मेहफिल पूर्ण इथं आहे विक्रमगडमध्ये.
बहुत दिनों के बाद
फायनली भेटलेलं आहे. इकडे आपला एमी बरं आहेस ना?
भेटलो भाई.
Happy Diwali.
Happy Diwali bro, happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
अय, यांनी माझ्यावर कॅमेरा नाही मारला रे. हॅपी दिवाळी.
यांनी माझ्यावर कॅमेरा नाही मारला रे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
अरे तू दिसत नाहीये.
ए, फ्लॅश लाव रे.
अरे फॅरन लावली की?
शी यार, दिवाळीमध्ये इज्जत काढता तुम्ही.
फायनली मित्रांनो, मयूरच्या घरी पोहोचलेलो आहे आपण. मयूर तर तिकडेच भेटला आपल्याला आणि आता जाऊ त्याच्या घरी. दीपेश भाई पण आलेला आहे इथे. ओ बस्ती का हस्ती.
अरे
बरं आहेस ना? हॅपी दिवाळी.
भाई, ब्लॉगर ब्लॉग चालू ही रख के आ रहा है. काय बोलतो कसं?
इकडे आपला कामेश बाबू आहे.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
हा, स्पायडरमॅन.
बोल हाय गाईस, मामा आया है बोल.
सध्या औषध पितोय तो.
तुमचा वेळ लागलेला त्याला. हाय गाईस, मैं मामा के पास आया हूँ, है ना?
अभी मैं मयूर के पास आया हूँ, मयूर के घर आया हूँ.
शामे मलंग सी, राते सुरंग सी, भागी उड़ान पे, ना जाने क्यों हिलाई मेरा जिया ए आए, हिलाई मेरा जिया ए आए. ना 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 ना.
ना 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 ना. केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं.
अग पोरी तू स्वप्नात ये ना, जाग्यावर भेटना. मेसेज केला तुला काल.
वादा दिला तू मला भेटलीस नाही.
मला बोलवलास
तू पण करतेस तर मला
का नाही कळवला? मी तुझ्यासाठी केला घरच्यांशी झगडा, एवढा करून शिवतेस मला विसरलास. मनाला बसून ये माझे पाठी तुझ्यासाठी
राहू सोबत
कमाल पुरी मागली पागल, तुझी तुला लागल नजर.
तू चंद्राचा तुकडा तुझ्या रूपाला बोलून किती पोरांचं झालं हाल, तुला नाही खबर. नको जाऊ तू दूर, तू नाराज होऊन, मी देईल तुला ज्या तू मागशील त्या घेऊन जाऊ आपण दोघे विक्रमगडचे बाजारात, पालघरच्या समुद्रात
तो फिरून हलू नाच जा,
हात नको लावू जा,
अरे दादा हलू हलू नाच जा.
हात नको लावू जा.
मी कामावर कुठं कुठं जाय, माझं मन लागलाय.
वादा दिला तिला, तू मला भेटलीस नाही.
और इस गाने के साथ और इसी के साथ अभी लास्ट और इसी के साथ ये
मेरे महबूब
मर के जी रहे इस पल को अब हमें जीने दो, जीने दो.
आवडेल मला तलत
ला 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 ला.
तर मित्रांनो वाजलेत 12 आणि मयूरकडे आलेलो आहे आपण सगळेजण. मेहफिल तर ही जी बघितली सॉंगची ती तुम्ही बघितली कशी मेहफिल चालू होती, ती स्टार्टिंगला तुम्हाला दाखवली, एंडिंगला डायरेक्ट दाखवली. आणि आता लागले सर्वांना भुका आणि आता आपण जेवतोय.
12:30 वाजलेले आहेत. माझा टायटनचा घड्याळ पण बघा, यस, टायटनचा घड्याळ पण बघा, यस.
मी जेवणावरती कॉन्सन्ट्रेट करतोय, माझ्यावरती फोकस करू नका.
तर मित्रांनो सकाळी उठलो आम्ही आणि सर्वच जण उठले, ज्याचा तो भाई फ्रेश वगैरे होऊन आणि सगळे गेले. बनी पण गेला मला सोडून आणि नाश्ता केला, चहा वगैरे पिला. आणि आता मयूर आपल्याला थोडंफार प्रशिक्षण देतोय. आपल्याकडे बकऱ्या आहेत, त्याच्याकडे पण सुद्धा बकऱ्या आहेत, ते दाखवलं नाही आपण, पण त्याच्याबद्दल थोडीफार माहिती वगैरे दिली मयूरने आपल्याला. आणि आता औषधं वगैरे कशी द्यायची काय ते पण मला सांगतोय आणि सध्या त्याच्याच मागं लागलेलं आहे. तर दाखवतो तुम्हाला, औषधं वगैरे काढायला लागलेलं आहे.
तुम्ही बघू शकता बाय, डॉक्टर बिक्टर बोलवत नाही बसत आपण बाय, कट्टर शेतकरी बाय स्वतः सगळं करणार.
सगळी इन्फॉर्मेशन पाहिजे आपल्याला काय,
म्हणजे हो, म्हणजे म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं आहे की तुम्ही डॉक्टर वगैरे वेळेत येत नाही किंवा तो खर्चिक थोडीशी बाब असते आपल्यासारख्या लहान शेतकऱ्यांसाठी. तर ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, विटामिन्स देणं वगैरे किंवा त्यांना काही छोटे मोठे जे आजार आहे म्हणजे इंजेक्शन न देता जे आपण करू शकतो, तर असे ह्या काही गोष्टी आहेत का जिथे आपण डॉक्टर येण्याच्या आधी एक छोटी ट्रीटमेंट देऊ शकतो आपण. तर अशा त्या गोष्टी आता मी काढतोय, थोडंसं भरतला समजवतोय की असं असं आहे बाबा, तू या गोष्टी ट्राय कर, थोडा जरा अनुभव येईल. आणि मोठ्या सुरुवात करायच्या आधी एक त्याचं एक प्रॅक्टिकली तू नॉलेज घेऊन बघ, तुझ्या बकऱ्यांवरती एक्सपेरिमेंट करून बघ, तर असा हा बेसिक नॉलेज घेऊन बघ हे औषधांचं.
बेसिक नॉलेज
असं तर आपल्या घरी तर म्हणजे कोंबड्या बकऱ्या आपण लहानपणापासून त्याच्यामध्ये वाढत आलेलो आहे, पण आता आपल्याला पण थोडं जरा अपडेट झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी काहीतरी सुरुवात केली पाहिजे. म्हणून आम्ही थोडंसं जरा नॉलेज घेतोय, हा डिस्कस करतोय, थोडंसं समजून सांगतोय त्याला, बघू आता.
डिस्कस करतोय. तर मित्रांनो आज म्हणजे कालच आलेलो मयूरकडे आणि आपले जे डान्स करत होतो, डान्स करायच्या टायमाला जवळजवळ आपण किती 3 ते 4 वर्ष मी इथे राहिलेलो आहे आणि आपली आठवण म्हणून डान्स करण्यासाठी मी इथं येत होतो आणि इथं ट्रीट मला एकदम आपल्या मुलासारखी भेटत होती काकूंकडनं आणि काकांकडनं. कधीच असं वाटलं नाही मला की मी भाई दुसऱ्यांच्या घरी राहतोय, असं घरासारखं घर होतं. आणि मयूरमुळे तर भाई मयूर तर आपल्याला कधी पण सपोर्टच असतोय. आणि ज्या आठवणी आहेत आपल्या डान्सच्या वगैरे त्या दाखवतो तुम्हाला. मयूर तर एक्सप्लेन करेलच, त्याला माहिती असेल कोणती ट्रॉफी कुठे जिंकलेली आहे ते. तर चला मयूरला काय बोलायचं आहे मयूर?
नाही नाही, आता ते ट्रॉफीचा विषय काढला ना, ते दिवस आठवले की काय बोलतो, वडापाव बिडापाव खाऊन आणि हॉस्टेलला सगळेजण राहत होतो, तिथे दिवस काढलेले आहेत. आणि त्या टायमाला असं कोणी करत पण नव्हतं, म्हणून घरात पण सपोर्ट नाही वगैरे असं.
तर ते दिवस आठवतात की कसे दिवस काढलेले बाबा ते थंडीत एका गाडीवर 3-4 जण बसून जा, पेट्रोलसाठी 10-10 20-20 रुपये जमा करून ते कसं तरी तिथपर्यंत पोहोचायचं. आणि अनुभव पण नव्हता की पहिल्यांदाच त्या एरियामधून असं डान्स वगैरे इकडे असं जात होतो. पण खूप भारी जर्नी होती. त्या जर्नीमुळे आता आज आम्ही इथे आहेत आणि अजून कला क्षेत्रात काहीतरी थोडंफार चांगलं काम करतोय. जर ती गोष्ट नसती तर मग इथपर्यंत नसलं असतं. थोडं जरा ट्रॉफींकडे जाऊया. ही कुठे गेली सफाळे, ही एक पहिली ट्रॉफी आहे आमच्याकडे सफाळ्याची, जे थर्ड प्राईज आम्हाला भेटलं होतं. इथून स्टार्ट झालं. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट आला ना तर हा खरवंद म्हणून एक गाव आहे, जव्हारमधला आहे, तिथे फर्स्ट प्राईज मिळालेला आम्हाला. नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, हां, खरवंदची पहिली ट्रॉफी ही आहे आमच्याकडे पहिल्या वर्षी, हा का, सगळ्यात पहिली ट्रॉफी.
पहिल्या वर्षाची प्रथम क्रमांकच होता ना तिथे पण?
नाही नाही, सेकंड आलेला.
सेकंड होता का?
हा सेकंड आलेला. ही पहिली ट्रॉफी. इथून आम्हाला असं वाटलं की हा भाई आम्ही काहीतरी करू शकतो.
काहीतरी करू शकतो.
हा, त्याच्यानंतर थर्ड प्राईज भेटलेलं सफाळ्याला. आणि मग इथं थोडंसं असं वाटलं की भाई सेकंडवरनं आपल्याला फर्स्टवर जायचं होतं, आपल्या काय यार आपण एक पाऊल परत पाठीमागं आलोय. आणि त्याच्यानंतर परत आम्ही ट्राय केलेलं खरवंदसाठी, तेव्हा ही ट्रॉफी भेटलेली. आणि हा टर्निंग पॉईंट होता आमच्या आयुष्यातला की ट्रॉफी भेटणेच ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. सगळेजण ते प्राईज वगैरे काय ते गेलं ते नकोच आहे आम्हाला, आम्हाला तुम्ही ट्रॉफी द्या. आणि काही जुने फोटो तुम्हाला बघायला भेटेल फेसबुकवर वगैरे, आम्ही त्या टायमाला फेसबुक जास्त चालत होतो. तर की सगळेजण ट्रॉफीला घेऊन असं आपण बोलतो ना, वर्ल्ड कप जिंकल्यानंतर त्या क्रिकेटरची काय हे खुशी असू शकते, तो आनंद आमच्यासाठी होता की लाईफ मधली पहिली एवढी मोठी ट्रॉफी आमच्याकडे होती.
रिॲक्शन असते किंवा हॅपीनेस ट्रॉफी होते.
त्याच्यानंतर मग अशा भरपूर ठिकाणी फिरलेलो आहे.
आणि
एक काय बोलतात त्याला, खरवंच्या टायमाला खूप मोठा ग्रुप होता, 20-25 जण असं म्हणजे होतात, नाहीपेक्षा चांगला ग्रुप होता. त्याच्यानंतर फॅमिली प्रॉब्लेममुळे किंवा असं ग्रुप इकडे तिकडे गेला शिक्षणामुळे वगैरे असं पोरं म्हणजे तुटली गेली.
शिक्षणामुळे
डान्समध्ये आम्ही फक्त किरकोळ 4-5 जण होतो. आणि काय कुठे होतं हे,
प्रथम पारितोषिक हे I think वाड्याला कुठेतरी होतं.
पाली इकडे काहीतरी,
वाड्याची ट्रॉफी, वाड्याची ट्रॉफी आहे ती कुठेतरी तिकडे त्या साईडला. 14 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्त ही ट्रॉफी आपण जिंकलेली, एवढं आठवतंय मला. आणि ती पण
सोंगे गाव, वाडा वाडा बरोबर.
सोंगे, वाडा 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 तालुका, सोंगे, सांगे सांगे सांगे.
आणि आता म्हणजे जी जनरेशन तुम्हाला माहिती आहे, डान्स प्लसला बॅटल लागते वगैरे हे ते, हा का, आम्ही ही ट्रॉफी बॅटल लावून घेतलेली हा का. म्हणजे रँकमध्ये 2 ग्रुप होते, आम्ही पण होतो आणि ते पण होते. तर मग ट्रॉफी द्यायची कोणाला, तर भाई बॅटल लागलेली या गोष्टीसाठी.
आणि एक तो काय बोलतात त्याला भाई, ठीक आहे आपण मोठ्या शो पर्यंत नाही जाऊ शकलो, पण तो अनुभव आम्ही त्या काय बोलतात त्याला लोकल कॉम्पिटिशन मध्ये घेतलेला, त्याच्यामध्ये समाधान आहेत आम्ही. अशा काही गोष्टी आहेत. नंतर विक्रमगडमध्ये खूप मोठा कार्यक्रम होतो मान्यश्री निलेशजी सांबरे यांचा, तर तिथे सन्मान चिन्ह वगैरे हे मिळालेले आहेत तिथे. आणि हे नाही का बोलतो की आपण एवढं कार्यक्रम वगैरे करतो तर बाय एक पाहुणे म्हणून आपल्याला बोलवलं पाहिजे, तर ते स्पेशल गेस्ट <laughs> या ट्रॉफी आहेत सगळ्या.
त्या
अजूनपर्यंत ट्रॉफी इथेच आहेत काय, भरतची ट्रॉफी वगैरे अजून इथेच आहे. आम्ही चौघ जणांनी परफॉर्मन्स केला होता त्या टायमाला, की सगळ्यांच्या ट्रॉफी अजूनपर्यंत इथेच आहेत का, त्या त्या आठवणी आहेत का, जिथून आपली सुरुवात झाली तर त्या ट्रॉफी इथेच राहिल्या पाहिजे.
आठवण येते,
ह्या ट्रॉफी ठेवण्यामागचं कारण ते आहे की आठवण म्हणून का, कारण की ते सुरुवात या घरापासून झालेली आहे, या अंगणातून झालेली आहे.
आठवण म्हणून एक. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फर्स्ट टाईम म्हणजे मी असं ठरवलेलं होतं की मला आवड होती. मी ॲक्च्युली जो राघव आहे तुम्हाला तर माहिती आहे, कॉक्रोच स्लो मोशन किंग, तिथून माझी सुरुवात झाली. पण मी कसा डान्स करू काय करू, मी भरपूर असा टीव्हीला वगैरे शोज वगैरे बघत होतो, पण असं वाटलं होतं की डान्स करू करू. मी एकदा ट्राय पण केलेला, पण मला म्हणजे असं ते जमतच नव्हतं, आतून येतच नव्हतं की मी सुरुवात कशी करू. तर ती माझ्याकडनं सुरुवात होत नव्हती. आणि मी जेव्हा विक्रमगड कॉलेजला ॲडमिशन घेतलं, कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर मयूर तर स्टार्ट आधीपासून करायचा, तर तो त्यांचा ग्रुप होता, तर ग्रुप होता तर मग मी पण विचार केला भाई मला पण डान्स करायचा आहे, तू घेशील का मला ग्रुपमध्ये? तर ती सुरुवात मयूरपासून झालेली आहे. मयूरने मला डान्स शिकवला आणि मयूरने कशा कशा प्रकारे डान्स स्टेप बसायची, कोरिओग्राफी कशी करायची, तिथून माझी सुरुवात झाली. मला तर स्टार्टिंगला कोरिओग्राफी तर थोडी पण नव्हती जमत. हळूहळू हळूहळू जसा मयूरकडनं मला भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या. आणि तुम्ही तर बघू शकता हे पण भेटलं आम्हाला ह्याच्यामुळे, कारण ह्याच्यामुळे सगळं शक्य
नाही, टीम वर्क आहे भाई, टीम वर्क आहे. कारण की भाई एकट्याच्या करताना होत नाही. याच्यामध्ये एक नाव म्हणजे एक दोन नावं अजून आहेत. भरत चौधरी म्हणून आमचा खूप जवळचा मित्र, ग्रुप मेंबर आहे, तो होता. अजून एक सूरज होता, एक गौरव आहे. हे जे आम्ही 5 जण आहेत ना, ते एक वेगळी जर्नी आम्ही बघितलेली आहे. आणि ही जी मेहनत आहे ती भरत, आता भरतचं मोठेपण आहे का तो माझं नाव घेतोय, पण मी तर सांगेन टीमवर्क होता का, एक मित्र नाही, नंतर एक सगळे भाऊ म्हणून सगळेजण मेहनत घेत होते. आणि मोठे शो वगैरे नाही, पण आम्ही याच्यामध्ये समाधान आहेत भाई.
याच्यामुळे समाधानी आहे.
कधी पण असं वाटतं नाही की लाईफ में क्या कुछ किया की नाही भाई, ये किया है हमने.
ये किया है, ये किया हम लोगों ने.
आता जुने सॉरी नवीन पोरं आहेत त्यांना माहिती नाही की भाई काय करत होते काय नाही, असे झालेले पाहिजे. आर्टिस्ट लोक काय आहेत नवीन त्यांना माहिती नाहीये, पण त्यांना मी सांगू शकतो का भाई ही जर्नी तुम्ही कधीच जगू शकत नाही जे आम्ही जगलेली आहे.
नाही. रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत आम्ही रिहर्सल करायचो.
2-2 3-3 वाजेपर्यंत रिहर्सल करा. म्हणजे आता तर खूप अपडेट झाले, नवीन नवीन सॉफ्टवेअर वगैरे आलेले आहेत किंवा कोरिओग्राफी वगैरे पण एकदम इझी, इंटरनेट वगैरे लगेच अवेलेबल होत आहे. तर त्या टायमाला नव्हत्या त्या गोष्टी.
नव्हतंच त्या गोष्टी
आणि सगळ्यांची आर्थिक परिस्थिती खराब होती, त्या परिस्थितीमधून जुगाड, जेवढं जुगाड करता येईल तेवढं जुगाड करून आम्ही हे केलेलं आहे.
केलेलं आहे.
अशी एक गोष्ट आहे की ना आम्ही आमचे कॉस्ट्युम आहेत आम्ही स्वतः बनवत होतो. तर असं कधी चान्स आला आणि ते भेटले जुने कॉस्ट्युम, आमची आमची ड्रेसिंग वगैरे जे आम्ही बनवलेले होते ते पण आम्ही दाखवू तुम्हाला.
आणि बाकीचे जर व्हिडिओ तर नाहीच आहेत आमच्याकडे, पण मग दुसऱ्या चॅनलला अपलोड केलेले आहेत आपण, पण ते थोडे त्याच्यामधले थोडे थोडे सीन दाखवतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला. कुठे कुठे डान्स केलेला आहे, काय मेमरीज असतील त्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर चला आता काय सगळं तुम्हाला दाखवलेलंच आहे, आता जाऊ आजचा ब्लॉग इथेच एंड करू. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला Bobby Doke Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा भावांना.
अजून पण केलं नसेल तर जाऊन करा, लवकर करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला भेटतील. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.